आंध्रप्रदेशात तिरुपती इथं झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झाला असून 40 जण जखमी झाले आहेत. येत्या 10 ते 12 जानेवारी दरम्यान वैकुंठ एकादशी निमित्त तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी टोकन घेण्याच्या रांगेत अचानक चेंगराचेंगरी झाल्यानं ही दुर्घटना घडली. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. वैकुंठ एकादशीनिमित्त दर्शन घेणं अतिशय शुभ मानलं जातं. तिरुमाला तिरुपती देवस्थानाचं या निमित्तानं 1,20,000 टोकन वाटण्यासाठी 3 वेगवेगळ्या ठिकाणी 94 तिकीट घरं उभारली आहेत. तिरुपती शहरातला रामा नायडू शाळेजवळच्या तिकीट घराजवळ चेंगराचेंगरी होऊन हा अपघात झाला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. चंद्राबाबू नायडू यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. ते आज तिरुपतीला जाऊन जखमींची विचारपूस करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. या दुर्घटनेत प्राण गमावलेल्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं त्यांनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे.